आपण MANDESH SAMRAT YouTube news channel पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या भागातील बातम्या आणि घडामोडी काही क्षणात जाणून घ्या. तालुकास्तरीय पावसाळी खो खो स्पर्धेमध्ये विकास विद्यालय अजनाळे तालुका सांगोला या विद्यालयातील खो खो खेळाडूंनी तालुक्यामध्ये दबदबा निर्माण केला. चौदा आणि सतरा वर्ष वयोगट मुली तसेच सतरा वर्ष वयोगट मुले या तिन्ही संघाने प्रतिस्पर्धी संघावर मात करत तालुक्यामध्ये वर्चस्व निर्माण केलं व जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचा मान मिळवला. या पावसाळी खो खो स्पर्धा क्रीडा संकुलन सांगोला या ठिकाणी संपन्न झाल्या. सुरुवातीला चौदा वर्ष वयोगटाच्या मुलींनी लक्ष्मीनगर संघाबरोबर अंतिम सामना खेळत असताना संरक्षण जोरावर एकतर्फी विजय मिळवला. या लहान खेळाडूंचे सर्वत्र कौतुक करण्यात आले. त्यानंतर सतरा वर्ष मुलींचा सामना लक्ष्मीनगर संघाबरोबरच झाला. याही सामन्यांमध्ये मुलींच्या संघाने एक डाव सात गुणांनी अंतिम सामन्यात विजय मिळवला व गेल्या वर्षीच्या विजयाची पुनरावृत्ती केली. या खो खो स्पर्धेमध्ये सतरा वर्ष वयोगट मुलांनी सुद्धा आपला नेहमीचा प्रतिस्पर्धी चिंचोली संघावर सहा गुणांनी विजय मिळवून जिल्हास्तरीय स्पर्धेच्या दिशेने आगेकूच केली. या खो खो स्पर्धा पाहण्यासाठी क्रीडाप्रेमींनी मोठी गर्दी केली होती. सर्व स्पर्धा उत्साही वातावरणामध्ये संपन्न झाल्या. अजनाळे संघातील मुले व मुली या दोन्ही खेळाडूंनी संरक्षण व आक्रमण या कौशल्याचा वापर करून खो खोमध्ये आपले वर्चस्व सिद्ध केलं. या तिन्ही वयोगटातील खेळाडूंचे संस्थेचे चेअरमन श्री प्रल्हाद सोपान एलपले, संस्थेचे सचिव श्री विजय प्रल्हाद एलपले, विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक श्री कोळवले सर, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी यांनी खेळाडूंचे खूप खूप अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या खेळाडूंना मार्गदर्शक म्हणून Shri Elpale B B sir, Shri Kolavale S M sir, Ashish sir व विद्यालयाचे माजी खो खो खेळाडू राकेश पवार, अतुल कोळवले, प्रकाश एलपले यांनी खेळाडूंना बहुमोलाचे कौशल्य देऊन उत्कृष्ट खेळाडू घडवण्यामध्ये मोलाचा वाटा उचलला आहे. आमच्या शाळेतील खो खो खेळाची परंपरा कायमची असून या खो खो खेळामुळे अनेक विद्यार्थ्यांना शासकीय नोकरीसाठी फायदा झालेला आहे. तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये सर्व गटातील खेळाडू अतिशय चांगल्या पद्धतीने खेळले, ते कौतुकास नक्कीच पात्र आहेत. मला खात्री आहे जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेमध्ये सुद्धा आम्ही नक्कीच यश मिळवू, असं मत संस्थेचे प्राचार्य रमेश सोनवणे सर यांनी व्यक्त केलं आहे.